सध्या अनेक स्त्रिया चांगले शिक्षण घेऊन अर्थार्जन करत आहेत. औपचारिक शिक्षण आज मुलींना मिळत आहे, मात्र त्याचबरोबर व्यावहारिक शिक्षण देखील घ्यायला हवे. फक्त पुस्तकी शिक्षण उपयोगी पडत नाही, व्यावहारिक ज्ञान महत्त्वाचे आहे. बँकिंग, उद्योग, शासकीय कार्यालय यासह सर्वच बाबतीत व्यवहाराची माहिती असणं गरजेचं आहे. दैनंदिन व्यवहारात उपयोगी असणारे व्यावहारिक शिक्षण गरजेचे आहे, असे मत ज्येष्ठ साहित्यिका, पत्रकार, विचारवंत माननीय सौ सुजाताताई पेंडसे यांनी व्यक्त केले. आठ मार्च जागतिक महिला दिनाच्या औचित्याने महाराष्ट्र जर्नलिस्ट फाउंडेशनच्या वतीने राज्यभरातील विविध क्षेत्रात कार्यरत असलेल्या गुणवंत महिलांच्या अलौकिक कार्याप्रती प्रतिवर्षी देण्यात येत असलेले नवदुर्गा सन्मान पुरस्कार सोहळा रविवार दिनांक दोन मार्च दोन हजार पंचवीस रोजी राजर्षी शाहू स्मारक भवन, दसरा चौक, सी पी आर शेजारी, कोल्हापूर येथे दुपारी तीन ते सहा या वेळेत मोठ्या उत्साहात व शानदार स्वरूपात संपन्न झाला. समारंभास प्रमुख मान्यवर म्हणून विविध क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती लाभली. दैनिक पुढारी पहार पुरवणी विभागाच्या माजी उपसंपादिका व ज्येष्ठ विचारवंत साहित्यिका सौ सुजाताताई पेंडसे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झालेल्या या महिला संमेलनास प्रमुख मान्यवर म्हणून महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसच्या सरचिटणीस ॲडव्होकेट मनीषा रोटे माई, महाराष्ट्र जर्नलिस्ट फाउंडेशनच्या महिला विभागाच्या अध्यक्षा माननीय सौ मनीषाताई लोहार आदी मान्यवर उपस्थित होत्या. महिलांना प्रोत्साहन देण्यासाठी जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून महाराष्ट्र जर्नलिस्ट फाउंडेशनने आयोजित केलेला नवदुर्गा सन्मान सोहळा हा उपक्रम अतिशय स्तुत्य आहे. या निमित्ताने नवनवीन क्षेत्रातील नवदुर्गा यांची ओळख झाली, असे प्रतिपादन माननीय सौ मनीषाताई रोटे यांनी व्यक्त करून राज्याच्या विविध भागातून विविध क्षेत्रात अलौकिक कार्य करून यशवंत गुणवंत झालेल्या नवदुर्गा यांच्या कार्याचा त्यांनी आढावा घेतला व त्यांच्या भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. तर पुरस्कारप्राप्त महिला मान्यवरांनी देखील मनोगते व्यक्त केली. दोन सत्रात संपन्न झालेल्या या समारंभात प्रथम सत्रात तांडव डान्स अकॅडमी विजयपुरा कर्नाटकची विद्यार्थिनी कुमारी अन्विका युवराज कोळी वय सहा हिचे विशेष भरतनाट्यम नृत्य सादरीकरण झाले. तसेच नारी संवादमध्ये यशवंत गुणवंत मान्यवरांचे मार्गदर्शन लाभले. महिलांचे व्यक्तिमत्व विकास या विषयावर माननीय डॉक्टर पी यू धनवडे, संचालिका doctor P U height clinic, महिलांसाठी योगाचे महत्त्व या विषयावर माननीय विभा चोरगे, प्रसिद्ध योगा ट्रेनर, रोहा रायगड, माझा यशस्वी जीवन प्रवास यशोगाथा कुमारी अनुष्का पाटील, गुणवंत विद्यार्थिनी, हिंडलगा बेळगाव असे मार्गदर्शन झाले. तर द्वितीय सत्रात मुख्य समारंभ संपन्न झाला. यामध्ये दीपप्रज्वलन, प्रतिमापूजन, नवदुर्गा विशेषांक प्रकाशन यासह राज्यभरातील विविध क्षेत्रातील आदर्श महिला व्यक्तिमत्वांना नवदुर्गा सन्मान पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. पुरस्कार प्रदान सोहळ्याचे यंदाचे एकविसावे वर्ष होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन B B L Marathi news चॅनेलच्या निवेदिका ॲडव्होकेट प्राजक्ता लोहार यांनी केले.
जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने जाहीर करण्यात आलेल्या यंदाच्या नामांकनामध्ये पुण्याच्या प्रसिद्ध आंतरराष्ट्रीय वक्त्या, जीवन प्रशिक्षक, उपचार तज्ज्ञ आणि लेखक माननीय सुमिता सातारकर, सारेगमप लिटिल चॅम्पच्या टॉप एट तसेच सारेगमप सूर नव्या युगाचा टॉप सेव्हनच्या विजेत्या, कलर्स मराठीवरील सूर नवा ध्यास नवा या पाचव्या पर्वाच्या उपविजेत्या गायिका, पार्श्वगायिका माननीय संज्योती जगदाळे हासबे, कोल्हापूरच्या वैद्यकीय क्षेत्रातील प्रसिद्ध व्यक्तिमत्व माननीय डॉक्टर पिऊ धनवडे कोल्हापूरकर, रोहा रायगडच्या प्रसिद्ध योगा समुपदेशक माननीय विभा वैभव चोरगे, साताऱ्याच्या Gore sirs education academy private लिमिटेडच्या संचालिका माननीय सौ प्रियांका गजानन गोरे आदी मान्यवर महिलांचा यंदाच्या नामांकनामध्ये प्रामुख्याने समावेश करण्यात आला होता. तर नांदणी, जिल्हा कोल्हापूर येथील बालनृत्य कलाकार माननीय कुमारी अन्विका युवराज कोळी, हिंडलगा बेळगाव येथील आदर्श विद्यार्थिनी मिस बेळगाव विजेती माननीय कुमारी अनुष्का राजीव पाटील, सांगली जिल्ह्यातील इस्लामपूरच्या आदर्श उद्योजिका माननीय सौ अश्विनी अभिजित गुरव, एडे मच्छिंद्र तालुका वाळवा येथील आदर्श सेवानिवृत्त शिक्षिका माननीय सौ आशा सुरेश पाटील, येवती जिल्हा सातारा येथील वैद्यकीय क्षेत्रातील आदर्श व्यक्तिमत्व माननीय सौ निर्मला माने नाथ, पाटण जिल्हा सातारा येथील वैद्यकीय क्षेत्रातील आदर्श व्यक्तिमत्व माननीय सौ भारती प्रकाश हांडे, कोल्हापूर जिल्ह्यातील आजरा तालुक्यातील कोळिंद्रे ग्रामपंचायतीच्या आदर्श सरपंच माननीय सौ वंदना सुभाष सावंत, रायगड जिल्ह्यातील कोतवाल पोलादपूर ग्रामपंचायतीच्या आदर्श सरपंच माननीय सौ रेखाताई अनंत दळवी, खोडशी तालुका कराडच्या आदर्श शिक्षिका माननीय सौ आशालता सुधीर पवार, बहे तालुका वाळवा येथील आदर्श शिक्षिका माननीय सौ मनीषा कुमार बल्लाळ, मीरा भाईंदरच्या सामाजिक कार्यकर्त्या माननीय सौ सुमन गजानन देसाई, सातारा कोरेगाव तालुक्यातील गुजरवाडीचे आदर्श सरपंच माननीय सौ हेमलता दादासो थोरात, देशातील पहिले मधाचे गाव मांघर महाबळेश्वरच्या आदर्श सरपंच माननीय सौ यशोदा संजय जाधव, कोल्हापूर जिल्ह्यातील माले येथील ज्योतिर्लिंग पब्लिक स्कूलच्या मुख्याध्यापिका माननीय सौ सविता शिवलिंग कळंत्रे, वडणगे जिल्हा कोल्हापूर येथील प्राथमिक आरोग्य केंद्राच्या वैद्यकीय क्षेत्रातील आदर्श व्यक्तिमत्व माननीय डॉक्टर नजरीन मगदूम, सातारा फलटण तालुक्यातील ग्रामपंचायत मौजे आंद्रोळ ग्रामपंचायतीच्या आदर्श सरपंच माननीय सौ नंदाताई शिवाजीराव राऊत, धाराशिव जिल्हा तालुका भूम जिल्हा परिषद प्राथमिक शाळा जामच्या उपक्रमशील आदर्श शिक्षिका माननीय सौ स्वाती संदीप क्षीरसागर, सांगली येथील फ्युचर फाउंडेशन इंटरनॅशनल स्कूलच्या संचालिका माननीय वैशाली प्रताप मोरे, कोल्हापूर जिल्ह्यातील विश्वकर्मा वंशीय समाजातील आदर्श व्यक्तिमत्व माननीय सौ रत्ना उत्तम सुतार आदी महिला मान्यवरांना सन्मानित करण्यात आले.
नवीन व्यवसाय सुरू करत असाल किंवा घरासाठी नवीन फर्निचर बनवायचं असेल तर मग इकडे अवश्य लक्ष द्या.
शिराळा शहरात प्रथमच hotel furniture, cooking equipments, table, chair, fast food counter तसेच home furniture, sofa set, bed, teapoy इत्यादी फर्निचर स्टेनलेस स्टील मध्ये आणि हव्या त्या साईज मध्ये उपलब्ध. Vishwakarma steel industries, plot number E forty seven, M I D C, Shirala.
संपर्क नव्याण्णव तेवीस बारा पाच हजार पाच आणि नव्याण्णव बावीस शून्य तीन पाच हजार पाच.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi बातमी निपक्ष, सदैव दक्ष.